क्लस्टर योजनेच्या बायोमेट्रिक सर्वेच्या मागणीसाठी नागरिकांचे स्वतःच्या तोंडाला काळे फासत आंदोलन. डोंबिवली दत्तनगर आयरे परिसरात क्लस्टर योजना राबवली जाणार आहे. या योजनेकरिता बायोमेट्रिक सर्वेक्षण केले जाते, मात्र काही भूमाफियांमुळे हे सर्वेक्षण बंद पाडले जात आहे. त्यामुळे गरिबांना क्लस्टर योजनेतून हक्काचे घर मिळणार की नाही असा संतप्त सवाल उपस्थित करत नागरिकांनी स्वतःच्या तोंडाला काळे फासून कल्याण डोंबिवली महापालिका मुख्यालयावर निषेध मोर्चा आज 15 मार्च रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास काढला. भारतीय कम्युनिस्ट पक्ष रेड स्टार यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी महापालिका प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
डोंबिवलीमध्ये धोकादायक इमारतींचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे आणि त्याच्यासाठी गेले अनेक वर्ष म्हणजे जवळपास 20 वर्ष जनता आंदोलन करत आहे आणि त्या संदर्भामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये आंदोलन तीव्र झालेलं आहे. वारंवार बैठका घेऊन मंत्रालयामधून आम्ही काही ऑर्डर्स घेतल्या होत्या आणि त्या ऑर्डर्सच्या प्रमाणे क्लस्टर योजनेमध्ये सगळ्यांना समाविष्ट केलं. 41 झोन डिक्लेअर केलेले आहेत महापालिकेने आणि त्यामध्ये सर्वेक्षण चालू होणं गरजेचं आहे, पण काही ठिकाणी फक्त सर्वेक्षण चालू झालं आहे आणि ते सुद्धा इथले भूमाफिया बंद करतायत, बंद पाडतायत आणि त्याच्यामध्ये नागरिकांची हानी होते. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या काही महिन्यांपूर्वी डोंबिवलीमध्ये आदिनारायण कृपा म्हणून बिल्डिंग आहे, ती पडली आणि तिकडे 5 लोक मृत्यू पावले. साधारणतः एक 4-5 महिन्यापूर्वीचीच गोष्ट आहे. त्याच्या आधी अनेक बिल्डिंग पडलेल्या आहेत आणि तिथे मृत्यू पावलेले आहेत लोक, नागरिक मरतायत, पण प्रशासनाला अजूनही जाग येत नाही. प्रशासन अजूनही ढिम्म आहे. आम्ही वारंवार मागणी करतोय की पोलीस संरक्षणामध्ये सर्वेक्षण झालं पाहिजे, परंतु ती मागणी अजूनही पूर्ण होत नाही आहे आणि त्याच्या निषेधासाठी आम्ही आज हा मोर्चा काढलेला आहे. आणि जोपर्यंत आम्हाला आश्वासन मिळत नाही, पत्र मिळत नाही, तोपर्यंत आम्ही इथे तोंडाला काळं लावून बसणार आहोत. कितीही दिवस लागू दे, आम्ही इथे बसणार आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.